नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आहे जांभूळ खत व्यवस्थापन. आपल्याला जांभूळचं खत व्यवस्थापन करत असेल, आपली बाग असेल किंवा आपल्याकडे झाडे असतील चार पाच, तरीसुद्धा आपण त्याला खत टाकावं लागतं. कारण जर त्याला खत टाकलं नाही, झाड वाढतं पण त्याला फळ येत नाही, परत झाडाची कॅनोपी होत नाही. त्यासाठी खत व्यवस्थापन खूप महत्त्वाचं असतं. आणि हे समोरचे झाड बघतायत ते फक्त आणि फक्त एक वर्ष पूर्ण झालं आहे त्याला. आता एक वर्ष पूर्णमध्ये आपण ह्याला खत व्यवस्थापन करणार आहोत. तर पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, असा आपल्या कुदळीच्या साहाय्याने अशा प्रकारे खड्डा खाणायचा आहे गोल. हे बघू शकता, अशा प्रकारे खड्डा खाणायचा आहे. हे खड्डा खाण्याने काय होईल, जे आता मी तुम्हाला जे खत सांगणार आहे आणि मी ऑर्गॅनिक खत सांगणार आहे परत, कारण ऑर्गॅनिक खत जर टाकलं तरच बाग चांगली होऊ शकते. आणि आता मार्केट कसं आहे, ऑर्गॅनिक ते टोटल. आता जे आपले रासायनिक खत आहेत त्यांना आता मार्केट राहिलं नाही. आणि ते जर टाकले तर काय होतं, आपलं एक तर पिकाला भाव चांगला मिळत नाही. तुम्ही जर ऑर्गॅनिक म्हणून जर केलं तर तुमच्या पिकाला खूप चांगला भाव मिळतो. जर हे जांभूळ तीनशे रुपये किलो असेल तर हे जांभूळ पाचशे रुपये किलो विकतो ऑर्गॅनिक. त्याच्यामुळे मी ऑर्गॅनिककडे आता जात आहे. ह्या जांभूळ आत्तापर्यंत मी फक्त लागवड करतानाच ऑर्गॅनिक हे टाकलं होतं आपलं रासायनिक. त्यानंतर मी कधीही रासायनिक वापरलं नाही. आणि आजसुद्धा मी आपल्याला जे दाखवणार आहे ते रास ऑर्गॅनिक दाखवणार आहे. बघू शकता, ही ही बकेट आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा शेणखत आहे. आणि शेणखत कसं माहीत आहे का, कुजलं लगेच असं, म्हणजे प्युअर माती टाईप दिसलं पाहिजे एकदम. साधारणपणेच पाच सहा किलो वजन असेल बकेटचं. आणि दुसरी पाटी, म्हणजे एक असं दोन दोन पाट्या किंवा असं टाकलं तर आपले झाड खूप चांगल्या प्रकारे वाढतात. कसं टाकायचं मी तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर आहे की ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड जर वापरलं तर आपल्या झाडाची चांगली मुळी चालते आणि झाडाची मुळी चालली म्हणजे झाड आपलं वाढतं. तुम्हाला मी कसं पांगायचं हे दाखवतो आधी. हे बघू शकता आपण आता मी शेणखत टाकले. असं जेवढा खड्डा खाणला का आपण गोल, असं तेवढं गोल आपण शेणखत टाकायचं, खड्ड्यातच टाकायचं. हे खड्ड्यात शेणखत टाकल्याने काय होतं, वरून जर टाकलं का आपण तर ते त्याला मानवत नाही. त्यासाठी काय करायचं, असं खादून टाकायचं का. ह्याच्या जे मुळे आहेत ते मुळे एक सहा इंच इथपर्यंत असतात. तुम्हाला त्या मुळे सुद्धा दाखवले असते, पण शेणखतामुळे ॲक्च्युली बुजलेत मुळे.
आणि बराबर झाडाची कॅनोपी. आता बघा लास्टचं पान कुठं आहे इथं. मग आपल्या खड्डासुद्धा काय करायचं म्हणजे इथं आता तुमचं झाड एक पंधरा वीस फूट असेल त्याच्या अंदाजानेच तुम्ही खड्डा घ्या. आता मी बघा झाड माझं लहान आहे त्याच्यामुळे मी जवळ खड्डा घेतला. तुम जर झाड मोठं असेल तर तुम्ही त्या प्रकारे खड्डा घ्या. आणि नंतर जे आपलं सगळ्यात मेन आहे ह्युमिक ॲसिड. ह्युमिक ॲसिड खूप फायद्याचं आहे. ह्युमिक ॲसिड आपण जर तुमच्याकडे कोणती बाग असेल तुम्ही ह्युमिक ॲसिड वापरायचा, कारण जर ह्युमिक ॲसिड वापरलं नाही तर आपली जी झाडांची मुळे ती वाढत नाहीत. हे बघा अशा प्रकारे दिसतं ह्युमिक ॲसिड. एवढंच टाकायचं आहे कारण तो हे खूप पॉवरफुल असतं. असं प्रकारे टाकू शकता आपण. आणि हे ह्युमिक नाईंटी एट आहे, चांगल्या क्वालिटीचं ह्युमिक टाका, कारण तो आपली बाग किंवा आपल्या झाडं जर चांगल्याची असेल तर आपल्याला ह्युमिक ॲसिड टाकणं हे गरजेचं असतं, मुळी चालते. आता ही जमीन बघू शकता पूर्णपणे काय माहिती आहे का, इथं पाणी साचलं होतं. ॲक्च्युली जमीन शेवाळी होती, तरी सुद्धा झाड बघा किती हिरवगार झाड आहे आणि किती लसलशीत तिचं नवटी. अशा प्रकारे टाकायचं आपल्याला, बघू शकता आपण. हे बघू शकता हे सुद्धा झाडाची कशी वाढ झाली. ऑर्गॅनिक, प्युअर ऑर्गॅनिक. फक्त लागवड करताना टाकलं तेवढं, त्यानंतर मी कधीही वापरलं नाही. चालेल मित्रांनो, एवढं जर आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.